बनावट रुग्णवाहिकांचा वापर करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याबाबत महाशक्ती अँब्युलन्स या संघटनेच्या वतीने सोमवारी 11 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान पोलीस अधीक्षकांना देण्यात आले निवेदन. बनावट रुग्णवाहिकांचा वापर करणाऱ्या गाड्यांवर कार्यवाही करण्याबाबत महाशक्ती अँब्युलन्स समाजसेवा असोसिएशन या संघटनेच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने महाशक्ती अँब्युलन्स समाजसेवा असोसिएशन या संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की काही लोक व समाजकंटक रुग्णवाहिकेच्या नावाचा गैरवापर करीत आहेत व खाजगी वाहनांना रुग्णवाहिकेसारखे हुबेहूब बनवून अवैध वाहतूक करीत आहेत. उदाहरणार्थ गुटखा वाहतूक, दारू वाहतूक व गायींची वाहतूक करीत आहेत. यासाठी प्रशासनाने कठोर भूमिका घेऊन अशा व्यक्ती व गाड्यांवर आळा घालावा, अँब्युलन्सचा अपमान करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करावी, अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच रुग्णवाहिका चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य, धुळे जिल्हा. मी जिल्हा अध्यक्ष रमेश सावकारे. बनावट रुग्णवाहिकांचा वापर करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याबाबत आज आम्ही SP साहेबांकडे अर्ज दिला आहे. 5-6 दिवसापूर्वी दोंडाईच्या येथे बनावट ॲम्ब्युलन्स, ती प्रॉपर ॲम्ब्युलन्स नसतानाही तिच्यावरती रुग्णवाहिका नाव टाकलेलं आढळून आलं, सायरन लावलेली आढळून आलं. त्या गाडीमध्ये तपासणी केली असता टोटल 9 गायी मिळाल्या. 9 पैकी 3 गायी मेलेल्या होत्या. अशा बनावट रुग्णवाहिकांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी व आमच्यावर जो अपमानिस्पद टाळण्यात यावा, ही नम्र विनंती.